तासगावकरांनो, लक्ष द्या बरं. चवीचा नवा अड्डा आलाय तुमच्या शहरात, Hotel Second Wife's Kitchen. Indian आणि चायनीज पदार्थांचं भन्नाट कॉम्बिनेशन. गरमागरम बिर्याणी, मसालेदार शॉवरमा, झणझणीत चिकन 65 आणि नूडल्स मंचुरियनची भन्नाट जोडी. खास धमाका ऑफर, गोबी मंचुरियन, बिर्याणी आणि शावरमा वर थेट 50% सूट. होय, अगदी अर्ध्या किमतीत भन्नाट चव. चव अशी की एकदा खाल्लं की पुन्हा यायलाच लागतं. कुटुंब, मित्रांसोबत भेटा सेकंड वाईफ्स किचनमध्ये. भेट द्या आजच, चिंचणी रोड, तासगाव. होम डिलिव्हरी सुविधा फक्त तासगावकरांसाठी उपलब्ध. तर मग वाट कसली पाहता? आजच करा ऑर्डर.